Tejwarta News Network.
ASHTI तालुक्यातील धामणगाव येथील पोकळे वस्ती येथे बिबट सदृश्य प्राणी विहिरीत आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली होती.
पलीकडे हां, राईट, ओके. हा, द्या द्या सोडा.
याबाबत माहिती मिळताच वनविभागाचे वनरक्षकांसह कडा येथील जीवदया संस्थेचे प्राणीमित्र नितीन आळकुटे हे घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सदर विहिरीत पडलेले प्राणी बिबट्या नसून दुर्मिळ कस्तुरी ऊद असल्याचं नंतर निष्पन्न
खालून खालून धरा एक जण.
फोटो काढा, अँगल कॅमेऱ्यात फोटो काढा.
झालंय. विहिरीत पडलेल्या वन्यजीवाला वाचवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन केलं.
मेल आहे ना?
प्राणीमित्र नितीन
सर का?
थांबा थांबा, एक मिनिट, फोटो काढतो.
आळकुटे हे सातपरस खोल विहिरीत जाऊन सुरक्षितपणे प्राण्याला बाहेर काढलंय. बचाव कार्यादरम्यान वनरक्षक अशोक काळे, किरण पंधलवाड यांसह इतर जण होते.
चालू आहे, चालू आहे.
पुन्हा त्याच परिसरात वन्यजीवाला निसर्गाच्या कुशीत सोडून दिलंय. बिबट्यासारखा दिसणारा हुबेहूब हा प्राणी असतो आकाराने छोटा. राखाडी रंगाच्या शरीरावर काळे गंजाच्या टिपके दिसतात.
वाळले तर आता थोडं चांगलं दिसतंय.
वनातील कीटक उंदीरसारखे प्राणी भक्ष्य करत निसर्गात आपली भूमिका पार पाडतात, असं प्राणीमित्र नितीन अळकुटे यांनी सांगितलंय.
पलीकडे हां, राईट, ओके. हा, द्या द्या सोडा.
Tejwarta news network, ASHTI.
खालून खालून धरा एक जण.
हां, फोटो काढा, अँगल कॅमेऱ्यात फोटो काढा. तो काढा हो तुमच्या मोबाईल.
मेल आहे ना? सर का?
थांबा थांबा, एक मिनिट, फोटो काढतो तुमचा.
हा, चालू आहे, चालू आहे.
थांबा.
हा, वाळले तर आता थोडं चांगलं दिसते.
एकच मिनिट राहू द्या.
पलीकडे हां, राईट, ओके.
हम्म.
हा, द्या द्या सोडा.
गेलं आता काय दिसतंय.